आपल्या माणसांचे आभार आपणच नसतात मानायचे, आपल्या माणसांचे आभार आपणच नसतात मानायचे, आपुलकीचे नाते त्यांचे फक्त असतात जाणायचे. आपल्या उपस्थितीसाठी सदैव आपण स्मरणात राहा. काही माणसे लक्षात राहतात, तुम्ही मात्र हृदयात राहा, तुम्ही मात्र हृदयात राहा. दहिवाळ परिवाराच्या वतीने आयोजित केलेला लग्न सोहळ्याचा आनंददायी सोहळा म्हणजेच रिसेप्शन सोहळा. या सोहळ्यानिमित्त आमंत्रित निमंत्रित सर्व क्षेत्रातील मान्यवरांचे, पाहुणे मंडळींचे, आप्तेष्टांचे, मित्र परिवारांचे दहिवाळ परिवाराच्या वतीने मी निवेदक विठ्ठल भारती आपले अगदी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. प्रीतीची दोन पाखरं अनंत उराशी स्वप्न बाळगून प्रवेश करीत आहेत एवढ्याशा घरट्यात. ते सजलं आहे, बहरलं आहे आपल्या ऋणानुबंधाच्या प्रेमळ धाग्यांनी. त्यांच्या सुख स्वप्नांना, त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना आनंदाय शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपणा सर्वांचे दहिवाळ परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम, शुभ स्वागतम. आलेल्या सर्व मान्यवरांचे, पाहुणे मंडळींचे.